पाचगणीमधला आपला सेकंड पॉईंट पारसी पॉईंट, इथं आपण आता आलोय. ही एंट्री आहे, बहुतेकाचं काम चालू आहे बहुतेक. हा फोडून ठेवलेलं आहे सगळं, पण आहे का नाही माहिती नाही. इथना सनसेट पॉईंट दिसतो. हा आहे इथला पारसी पॉईंट. गोळा पण आहे आरती इथं. गोळेवाले भरपूर आहेत हा महाबळेश्वर पाचगणीमध्ये. गोळे, मॅगी, क्रॉन इथं आलेत ना तर मक्याची भजी खाव, क्रॉन भजी. इथं ना ते हे होती दुर्बीण होती, ती दुर्बीण दिसत नाहीये. मला दुर्बीणमधनं ना बघायचं होतं बरंच काय. हे बघा नदी, डॅम आहे म्हणजे हा पाणी अडवलेलं आहे. पहिला पाऊस महाराष्ट्रातल्या ह्याच भागात पडतो आणि ह्या सह्याद्रीच्या रांगा ते सुंदर वाटतं. पावसात तर अजून मस्त वाटेल इथं. महाबळेश्वरमध्ये फिरायला पॉईंट तुम्हाला भरपूर आहेत आणि पाचगणीमध्ये लिमिटेड आहे, पण तुम्हाला क्राऊड फ्री जर एरिया हवा असेल आणि शांतता हवी असेल तर मी सजेस्ट करेल पाचगणी. आरती,
हो.
ही गावं बघा. पारसी पॉईंटमध्ये दत्त मंदिराचं पण मंदिर आहे. दत्त मंदिर पण इथं बनवलेलं आहे. 2003 साली स्थापना झालेली आहे. आता हे बंद आहे मंदिर, आम्हाला जाता नाही येते. हे ओपन आहे पण आतमध्ये यांनी टाळा मारलेला आहे, आतमध्ये जाता येत नाही. दत्तांचं मंदिर आहे, मूर्ती खूप मस्त दिसते. व्हिडिओ दिसेल का नाही माहिती नाही, थोडीफार दिसत असेल बघा. दत्तांचं मंदिर आहे पारसी पॉईंटमध्ये, तर तुम्ही ह्या मंदिराला पण भेट देऊ शकता.
गेम संध्याकाळी चालू होतो.
आणि इथं गेम्स वगैरे पण आहेत बरंच काय, पण हा सनसेट पॉईंट आहे ना, त्यामुळे आम्ही लवकर आलेलो आहे. ऑलमोस्ट एक 3:30-4 झालेले आहेत. सनसेटचा अजून टाईम नाही झाला आहे. हे गेम्स वगैरे आहेत इथे, एन्जॉय रिंग गेम रे, हे सगळे इव्हिनिंगला चालू होऊन जातात.